श्रावण महिन्यात ही आठ कामे चुकूनही करू नका, अन्यथा घरादाराचा नाश होईल. नमस्कार मित्रांनो, हिंदू धर्मातील सर्वात श्रेष्ठ महिना म्हणजे श्रावण महिना. या श्रावण महिन्यात प्रत्येकजण भगवान शिवशंकराची उपासना करतो, त्यांना बेलपत्र वाहतो. यंदाचा श्रावण महिना पंचवीस जुलै रोजी सुरू झालेला आहे आणि या श्रावणाची समाप्ती तेवीस ऑगस्ट शनिवारच्या दिवशी होईल. या श्रावण महिन्यामध्ये काही कामे करण्यास सक्त मनाई केलेली आहे. मात्र हिंदू धर्मशास्त्रात अशी मान्यता आहे की ज्या व्यक्तीकडून ही कामे वारंवार केली जातात तर त्या व्यक्तींच्या जीवनामध्ये अनेक प्रकारची संकटे येतात. त्या व्यक्तीचं घरदार देखील त्या ठिकाणी संकटामध्ये सापडू शकते. तर आपण जाणून घेऊया की कोणती अशी आठ कामे आहेत जी श्रावणामध्ये करणे प्रत्येकाने टाळलं पाहिजे, जेणेकरून शिवशंकर क्रोधित होणार नाहीत, रागावणार नाहीत. बघा, महादेव भोलेबाबा आहेत, भोलेनाथ आहेत. अगदी साध्या सोप्या पूजे पूजेने अगदी तांब्याभर पाण्याने सुद्धा ते प्रसन्न होतात. परंतु आपल्या हातून जर वारंवार या आठ चुका होत असतील तर हे महादेव क्रोधित सुद्धा होऊ शकतात. चला आता ही आठ कामे आपण झटपट जाणून घेऊया. त्यापूर्वी तुम्ही लगेचच व्हिडिओला लाईक करा आणि कमेंटमध्ये व्हिडिओला लाईक करा आणि कमेंटमध्ये ओम नमः शिवाय न चुकता द्या लिहा. तर बघा, पहिलं महत्त्वाचं काम म्हणजे शिवशंकरांना नंदी म्हणजेच बैल अतिशय प्रिय आहे. खरं तर नंदी हे त्यांचे वाहन आहे आणि म्हणूनच जर तुमच्या घराशेजारी घरासमोर जर एखादा बैल आला किंवा गाय आली तर त्या त्यांचे पशु आहेत, त्यांना मारहाण चुकूनही करू नका. बऱ्याच जणांना सवय असते की ते अशा या मुक्या प्राण्यांना मारतात काठीने वगैरे, तर कृपया या श्रावण महिन्यामध्ये अशी चूक आपण करू नका. दुसरी गोष्ट बघा, भगवान शिवशंकरांनी त्यांच्या गळ्यामध्ये साप धारण केलेला आहे. जर तुमच्या घरामध्ये परिसरात जर साप निघाला किंवा जर नाग निघाला तर अशा वेळी तुम्ही एखाद्या सर्पमित्राला बोलवा आणि त्यांच्याद्वारे त्याचे त्याला दूर कुठेतरी सोडून द्यायला सांगा. तुम्ही स्वतःच्या सापाची किंवा नागाची स्वतः त्या नागाची सापाची हत्या करू नका, त्याला मारू नका. यांनी देखील शिवशंभू नाराज होऊ शकतात, त्यांचा क्रोध उत्पन्न होऊ शकतो. जी गोष्ट बैलाची सापाची अगदी तीच गोष्ट इतर कोणत्याही मुक्या प्राण्यांवरती तुम्ही या काळामध्ये कोणत्याही स्वरूपाचे स्वरूपाचा त्या ठिकाणी अहिंसा आपण करू नका. आता बघू पुढची गोष्ट जी आहे ती म्हणजे अनेक लोकांना शिवलिंगावरती कोणत्या वस्तू व्हाव्यात हे माहीत नसतं. बघा, दोन वस्तू हिंदू धर्मशास्त्रात वारंवार सांगितल्या आहेत की ज्या चुकूनही आपण शिवलिंगावर व्हायच्या नाहीत. जर या वस्तू आपण शिवलिंगावरती वाहिल्या तर त्यांचं पाप हे आपल्या माती जडलं जातं आणि मग विनाकारण आपल्या जीवनामध्ये चालू असलेली कामे बंद पडतात आणि शिवशंभू त्या ठिकाणी आपल्याला आपल्या भाग्याला साथ देत नाहीत. तर एक मान्यता आहे शिवशंकरांना त्यांचं आहे शिवशंभूने या वस्तूंना त्याग केलेला आहे आणि म्हणूनच हळद किंवा आपण चुकूनही शिवलिंगाला अर्पण करू नका. शिवशंभोची पूजा करताना सोबतच जर तुमच्या जीवनामध्ये सध्या शनीची साडेसाती चालू असेल किंवा शनीची ढैया म्हणजे अडीचकी चालू असेल, महादशा चालू असेल, अंतर्दशा चालू असेल, कोणत्याही स्वरूपाचे शनिदोष जर तुम्हाला सध्या चालू असतील, आता हे ओळखायचं कसं तर बघा, साधी सोपी लक्षणं असतात की प्रत्येक कामामध्ये अपयश येणं, एका मागोमाग एक संकट येणं, पण साडेसाती असं म्हणतो तर अशी जर तुमच्या पाठीमागे चालू असेल तर या महिनाभराच्या काळामध्ये तुम्ही शरीराला तेल लावणं वर्ज्य करा. होय, शरीराला कोणत्याही स्वरूपाचं तेल आपण लावू नका. जर श्रावण महिन्यामध्ये हा एक नियम पाळला तर आपल्यावरती शनिदेवांची कृपा प्राप्त होऊ शकते, साडेसातीपासून आपला बचाव होऊ शकतो. जर आपण हा नियम नाही पाळला तर साडेसातीचे परिणाम कैक पटीने अनेक पटीने वाढतात अशी मान्यता आहे. सोबतच या श्रावण महिन्यामध्ये श्रावण महिन्यामध्ये शक्यतो केस आणि नखे कापू कापू नयेत असं सांगितलं जातं, परंतु धर्मशास्त्र असं मानतं की तुम्ही केस आणि नखे कापा, परंतु सोमवारचा दिवस, श्रावण सोमवारचा दिवस यासाठी अगदी वर्ष वर्ज्य आहे. सोमवार प्रमाणेच शनिवारसुद्धा आपण केस कापणे नको किंवा नखे कापणे नको, ह्या गोष्टी टाळा. किमान या श्रावण महिन्यामध्ये अगदी तीस दिवस आहेत, चार पाच आठव आठवडे आहेत, तर तितके दिवस आपण या गोष्टी टाळलेल्या बऱ्या. आता बघा, जे कोणी श्रावण सोमवारचं व्रत करत असतील तर त्यांनी तर या नियमांचं काटेकोरपणे पालन करा, अन्यथा तुम्हाला व्रताचं संपूर्ण फल फळ मिळत नाहीच. सोबतच जे लोक वारंवार या चुका करतात, म्हणजे सोमवारी केस कापतात, सोमवारी नखे कापतात, शनिवारी या गोष्टी करतात, तर त्यांच्या कुंडलीमध्ये ग्रहदोष निर्माण होतो आणि मग ग्रहदोषांच्या परिणामांना वेगवेगळे अशुभ परिणाम त्यांना त्यांच्या कुटुंबांना भोगावे लागतात. बघा, श्रावण महिना आहे अतिशय पवित्र अशा प्रकारचा महिना आहे आणि म्हणूनच या महिन्यामध्ये अपशब्द वापरणे किंवा कटू शब्द बोलणे, एखाद्याची निंदा नालस्ती करणे, एखाद्याला नावं ठेवणे, शिव्या देणे, भांडणे करणे, वादविवाद करणं या गोष्टीसुद्धा आपण कटाक्षाने टाळायला हव्या. जर या गोष्टी तुम्ही वारंवार करत असाल तर याच्यामुळे मानसिक शांती भंग पावते आणि तुम्ही जे काही व्रतवैकल्ये या महिन्यामध्ये कराल त्याचं फळ तुम्हाला मिळणार नाही. मग आज शिवशंभूंना प्रसन्न करण्यासाठी आपण सकारात्मक विचार करा. सर्वांच्याबद्दल आपल्या मनामध्ये चांगले आणि पवित्र भाव असायला हवेत, तर ही गोष्ट आपण लक्षात घ्या. आता यासोबतच या पवित्र श्रावण महिन्यामध्ये आपण कोणकोणत्या गोष्टी कराव्या त्या सुद्धा सांगितलेल्या आहेत. अगदी दोन ओळींमध्ये सांगते. तर बघा, या महिन्यामध्ये आपण भगवान शिवशंभूंसोबत देवी पार्वती म्हणजे पार्वती मातेची देखील जर तपश्चर्या केलं तर त्यांच्यामुळे विवाहित महिलांना पतीला दीर्घायुष्य मिळतं अशी मान्यता देखील आहे. आणि ज्या मुली अविवाहित आहेत, जर त्यांना चांगला इच्छित वर प्राप्त करायचा असेल, वर म्हणजे एक चांगला नवरा मिळावा, नवरा मुलगा मिळावा, तर त्यासाठी देखील त्या माता पार्वतीची पूजा करू शकता. श्रावण महिन्यामध्ये अनेक जण भगवान शिवशंभोंचा शिवलिंग शिवलिंगाचा दे विश अभिषेक करतात तर त्याची देखील वेगवेगळी फळे मिळतात. जसे की पाण्याने जर अभिषेक केला तर मनातल्या इच्छा पूर्ण होतात, घरामध्ये सुखशांती येते. शिवलिंगावरती जर आपण दूध अर्पण केलं तर आपलं आरोग्य चांगलं राहतं, आपल्याला दीर्घायुष्य लाभतं. जर पंचामृताने शिवलिंगावरती या श्रावण महिन्यात अभिषेक केला तर पंचामृत म्हणजे दूध, दही, तूप, मध, साखर यांचं मिश्रण, तर त्यांच्यामुळे जीवनामध्ये सर्व प्रकारचे भौतिक सुख, वैभव, ऐश्वर, समृद्धी प्राप्त होते अशी मान्यता आहे. शिवलिंगावरती अर्पण केलं तर जीवनातील अडथळे दूर होतात, प्रॉब्लेम समस्या दूर होतात. जर आपण तुपाने शिवलिंगाविषयी अभिषेक घातला तर वंशवृद्धी होते, समाजामध्ये कीर्ती वाढते, मान सन्मान वाढतो आणि आपली वाणी रसाळ बनते, वाणीमध्ये गोडवा येतो. तर बघा, शिवशंभूची पूजा करताना बिल्वपत्र म्हणजे बेलाचे पान हे अवश्य अर्पण करा. बेलाच्या पानामध्ये ब्रह्मा, विष्णू, महेश हे त्रिदेव वास करतात अशी मान्यता आहे. तर अनेक जन्मोजन्मीची पापे बेलपत्र अर्पण केल्याने धुवून निघतात, नष्ट होतात अशी देखील श्रद्धा आहे. लक्षात ठेवा, बेलपत्र अर्पण करताना नेहमी त्याचा गुळगुळीत भाग हा शिवलिंगाला स्पर्श करेल अशा प्रकारे म्हणजे हे बेलपत्र आपण पालथं शिवलिंगावरती अर्पण करावं लागतं. ठीक आहे. तर बघा, मंगळागौरीचं व्रत अतिशय महत्त्वाचं या श्रावण महिन्यामध्ये. तर नवविवाहित स्त्रियांनी पहिली पाच वर्ष तरी हे अगदी नित्य नियमाने करावे, यामुळे त्यांचा संसार सुखाचा होतो, त्यांच्या पतीला दीर्घायुष्य लाभतं. तर तेही फार महत्त्वाचं आहे. आणि हो, ज्यांना वाटतं की आपल्या घरामध्ये कोणत्याही व्यक्तीचा अकाली मृत्यू होऊ नये किंवा रोगराया आपल्या घरातील कोणत्याच व्यक्तीला रोग होऊ नये किंवा भीती वाटते, अशा सर्वांनी या श्रावण महिन्यामध्ये महामृत्युंजय मंत्राचा जप करावा. किमान सकाळी किंवा संध्याकाळी तुमच्या सोयीप्रमाणे एकशे आठ वेळा म्हणजे एक माळ, एक जपमाळ जर आपण या महामृत्युंजय मंत्राचा जर जप केला तर त्याने अकाल मृत्यूचं भय निघून जातं. घरामध्ये कोणाला भीती वाटते, रोगराई आहे, या सर्वांपासून आपल्या त्या ठिकाणी बचाव होतो. आणि सर्वात महत्त्वाची गोष्ट ती म्हणजे दानधर्म. बघा, हे या धर्माचे स्वतःचे महत्त्व आहे, या धर्माचे स्वतःचे महत्त्व आहे. आपण या श्रावण महिन्यामध्ये गोरगरिबांना अन्नाचं दान करू शकता, वस्त्रदान म्हणजे कपडे देऊ शकता, दूध देऊ शकता किंवा धनदान मन पैसे जरी दिले तरी देखील त्यामुळे अक्षय पुण्याची प्राप्ती होते. विशेषतः सोमवारी पांढऱ्या वस्तूंचे जे दान आहे, मग त्यामध्ये तांदूळ असतील, साखर असेल, दूध आहे, तर अशा या पांढऱ्या वस्तूंचं दान करणे हे अतिशय शुभ समजण्यात आलेलं आहे. तर अशा प्रकारे आपण या पवित्र श्रावण महिन्यामध्ये या काही नियमांचे पालन नक्की करा. भगवान शिवशंकरांची असीम कृपा आपल्यावर आणि आपल्या संपूर्ण कुटुंबावर बरसो याच मनोकामनेसह आम्ही या ठिकाणी थांबत आहोत. भेटूया एका नवीन व्हिडिओमध्ये, तोपर्यंत धन्यवाद. आजचा व्हिडिओ पाहिल्याबद्दल खूप खूप धन्यवाद. हा व्हिडिओ शेअर करा, व्हिडिओला लाईक करा. ओम नमः शिवाय. श्री स्वामी समर्थ.